आता धनप्रवाह वाढण्यासाठी मुख्य दरवाजा आपण ज्याला म्हणतो त्याची दिशा काय असावी आणि त्याचं स्थान आणि स्थिती कशी असावी?
बघा, दरवाजाचं ज्या वेळेला आपण स्थान निर्माण करतो किंवा पाहतो तर त्यासाठी प्रॉपर ग्रीडिंग असणं खूप गरजेचं आहे. ज्या ज्या घरामध्ये आपण लोक म्हणतात की पूर्वेचा दरवाजा चांगला, उत्तरेचा दरवाजा चांगला, दक्षिणेचा दरवाजा खराब, पश्चिमेचा दरवाजा खराब. ठीक आहे, ज्याने जे जे ऑब्झर्व केले ते बोलत असतो. परंतु मी सांगेल की यामध्ये पदं आहेत, ही पदं आम्हाला निश्चित करणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
यामध्ये जी 32 दरवाजे आहेत, या 32 दरवाजामध्ये आम्हाला 3 आणि 4 नंबरचा दरवाजा जो आहे वास्तूमध्ये, तो आम्हाला त्याच्यामध्ये ग्रीड करणं गरजेचं असतं. आणि तो दरवाजा दक्षिणेचा असू द्या, पश्चिमेचा असू द्या किंवा उत्तरेचा असू द्या किंवा पूर्वेचा असू द्या, आमच्यासाठी फलदायी आहे.
ग्रीड म्हणजे काय?
ग्रीड म्हणजे त्यासाठी आम्हाला ॲक्युरेट घराचा मॅप लागेल किंवा घराचं वास्तू परीक्षण करावं लागेल, त्यानुसारच आपल्याला त्याचं आकलन करता येईल.